नमस्कार गझल रसिक हो, मी हेमंत डांगे, कोल्हापूर. आपल्याला पावसावरची एक गझल ऐकवतो. शीर्षक आहे पावसाला. नुकतीच होत होती सुरुवात पावसाला, नुकतीच होत होती सुरुवात पावसाला, मी गुंफले जरासे गाण्यात पावसाला. हे दान या नभाचे धरती पिऊन घेते, हे दान या नभाचे धरती पिऊन घेते, हसुनी निसर्ग पाहे रानात पावसाला. शेर ऐका. भिजताच ती सरींनी, भिजताच ती सरींनी सजली शहारण्याने, जळते तनू, जळते तनू कळेना ही बात पावसाला. सृष्टीत रंगलेल्या चैतन्य दाटलेले, सृष्टीत रंगलेल्या चैतन्य दाटलेले, संजीवनी धरेची म्हणतात पावसाला. शेवटचं शेर ऐका. नाविन्य घेत जावे आनंद वाटण्याचे, नाविन्य घेत जावे आनंद वाटण्याचे, जागा कुणी न द्यावी डोळ्यात पावसाला, जागा कुणी न द्यावी डोळ्यात पावसाला. नुकतीच होत होती सुरुवात पावसाला, नुकतीच होत होती सुरुवात पावसाला, मी गुंफले जरासे गाण्यात पावसाला, मी गुंफले जरासे गाण्यात पावसाला. धन्यवाद.